नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sachin Puri vlog. तर मित्रांनो, मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिला रायरेश्वरचा, तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आणि आता तुम्ही बघणार आहात केंजळगड. केंजळगडला आपल्यासोबत आहेत सारंग भोईटे. सध्या बूट घालतायत, बूट घालून आपली तयारी ट्रेकिंगची. चला तर मग भेटूयात रस्त्यामध्ये.
केंजळगड हा पुण्यापासून साधारण सत्तर किलोमीटरच्या अंतरावरती आहे. पुण्याहून भोरमार्गे रायरी कोरले गाव गाठावे.
मित्रांनो, केंजळगडाच्या पायथ्याशी असलेलं हे एक दहा पंधरा घरांची वस्ती आहे. या ठिकाणी जिल्हा परिषदची पण शाळा आहे, या ठिकाणी मंदिर पण आहे. गावातले मुलं खेळत आहेत खाली. तर त्या जिल्हा परिषद शाळेच्या मागच्या बाजूनीच गडावरती जायला रस्ता आहे. गडावरती जायला साधारण अर्धा तास लागतो. हा गड रायरेश्वरचा जो डोंगर आहे, रायरीचं पठार, त्या पठाराच्या अगदी बाजूलाच हे डोंगर आहे आणि त्याच डोंगरावरती हा किल्ला वसला आहे. या डोंगराच्या दोन्ही बाजूला, एका बाजूला कृष्णा नदी आणि एका बाजूला नीरा नदी, ह्या दोन नदीच्या खोऱ्यामध्ये एक छोटासा डोंगर आहे. त्या डोंगरावरती हा किल्ला उभा आहे.
केंजळगडाचे दुसरे नाव केलंजा आणि तिसरे मनमोहनगड या नावाने सुद्धा संबोधले जाते.
मित्रांनो, केंजळगडचा ट्रेकचा टप्पा आपला अर्धा संपला आहे, साधारण पंधरा ते वीस मिनिट झालेत. तर तुम्ही माझ्या पाठीमागं प- पाहू शकता, हा किल्ल्याचा कातळ आहे पूर्ण. असं वाटतंय की दगडामध्ये असं छिनून छिनून एक कडा उभा केला आणि त्यावरती किल्ला बांधला आहे. तर हे नॅचरल आहे, असं काही केलेलं नाही आहे. तर खूप छान वाटतंय. आता शेवटचे दहा ते पंधरा मिनिट राहिलेत गडावर पोचायला. केंजळगडाच्या कातळाच्या पायथ्याला, म्हणजे जिथं पायऱ्या स्टार्ट होतात त्या ठिकाणी इथं एक स्ट्रक्चर दिसतंय. कदाचित हा मेन दरवाजा असावा गडाचा. हा बुरुज आहे आणि इकडं तटबंदी आपल्याला दिसती. आता सध्या पावसामुळे गवत वाढल्यामुळं तटबंदी दिसत नाहीये. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी कोरीव पायऱ्या लागलेल्या आहेत. तर इथून साधारण चोपन्न ते पंचावन्न पायऱ्या आहेत.
कातळ्यातल्या कोरीव पायऱ्या चढून वरती आल्यानंतर या ठिकाणी थोडीफार आपल्याला तटबंदी दिसते. पायऱ्यापासून थोडं पुढं आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक पाण्याचं टाकं लागलं आहे, दाखवतो मी. या ठिकाणी पाण्याचं टाकं आहे. पाणी स्वच्छ तर नाही आहे, गढूळ पाणी आहे. तर बघूयात आणखी काही काही अवशेष गडावरती शिल्लक आहेत. पाठीमागं तुम्ही पाहू शकता नदीवरचा डॅम आहे, तुम्ही पाहू शकताय सगळीकडे पूर्ण हिरवी हिरवीगार डोंगर पसरलेले आहेत आणि त्याच दोन्ही डोंगरांच्या मध्ये हे डॅम आहे. मन अगदी प्रसन्न होऊन जातं, खूप छान वाटतं. म्हणजे कसं आहे, शहरामधून आपण ज्यावेळेस सह्याद्रीमध्ये फिरतो त्यावेळेस काहीतरी वेगवेगळा अनुभव देत असते, तर हा अनुभव स्वतःच घेतला पाहिजे. आणि ज्यांना खरंच पॉसिबल नाही आहे त्यांनी मग हा व्हिडिओ बघून घरीच आनंद घेतला पाहिजे. गडावरती इतकं गवत वाढलेलं आहे, तुम्ही माझ्या दोन्ही बाजूला पाहू शकता, पूर्ण सगळीकडं गवत आणि त्याच्यातनं एक त्याच्यामधूनच एक छोटीशी पाऊलवाट आहे. तर त्याच पाऊलवाटेमार्गे आम्ही गड फिरण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही फिरतोय आणि तुम्हाला दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न करतोय. मित्रांनो, मला वाटत होतं की तटबंदी शिल्लक असेल की नाही गडावरती. फायनली आपल्याला थोडी का होईना, किंचित का होईना, आज आपल्याला या ठिकाणी तटबंदी दिसते.
मित्रांनो, ड्रोन शूट कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपण आणखी ड्रोन शूट उडवणार आहे जे कातळाच्या पायऱ्या आहेत त्या ठिकाणी. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता ही तटबंदी थोडीफार तरी आज आपल्याला बघायला मिळते. पुढच्या पिढीला हे बघायला मिळणार आहे का नाही हे सुद्धा आपल्याला माहीत नाही. तर पुढच्या पिढीला जर दाखवायचं असेल तर आपल्यालाच या सगळ्या गोष्टींचं संवर्धन केलं पाहिजे. या गडाच्या पश्चिम बाजूला आल्यानंतर समोरचा जो प्लेन पठार दिसतो तर रायरीचं पठार आहे. त्याच ठिकाणी रायरेश्वर रायरेश्वरचं मंदिर आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ त्याच ठिकाणी घेतलेली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ माझा बघितला नसेल, इकडे किंवा इकडे कुठेतरी आय बटनमध्ये तुम्हाला क्लिक होत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आपल्याला या ठिकाणी एक वास्तू लागलेली आहे. ही वास्तू जर कोणाला माहिती असेल की कशाची आहे तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा, कारण की मी वाचलं आहे तेवढं ह्याला दारू दारुगोळ्याचं कोठार असं म्हणतात, पण असं तरी काय वाटत नाही की हे दारुगोळ्याचं कोठार असावं. तर ज्याला कोणी खरी माहिती असेल त्यांनी प्लीज मला कमेंटमध्ये ह्याची माहिती जरूर कळवावी, कारण की मला पण या वास्तूची माहिती घेण्यामध्ये उत्सुकता आहे.
गडावरती दोन चुन्याचे घाणे आहेत.
मित्रांनो, चुन्याच्या घाण्यापासून थोडं पुढं आल्यानंतर या ठिकाणी एक देवीचं मंदिर दिसतंय आपल्याला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय माझ्या चारी बाजूला इतकं गवत आहे, माझ्या डोक्याच्या वरती गवत आहे. याच गवतामधून आपण पाऊलवाट शोधत शोधत अख्खा गड फिरून झाला आणि गड फिरून झाल्यानंतर वापस आपण पोहोचलो आहोत जिथून आपण सुरुवात केली होती त्याच ठिकाणी, म्हणजेच कोरीव कातळाच्या पायऱ्या ह्या बाजूला आहेत. तर या ठिकाणावरनं अशा प्रकारे हा गड पाहून झालाय. तर चला आता पायऱ्यांचा एक ड्रोन शूट घेऊयात.
मित्रांनो, केंजळगडचा ट्रेक आज इथे संपतोय. तर तुम्हाला हा गड कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना आणि हो, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ती बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोचतील. चला तर मग भेटूयात परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे.